याच्या अगोदर सुद्धा महाराष्ट्र प्रदूषण महामंडळाची कारवाई तुमच्यावर झाली होती, तुम्ही तेव्हा सुद्धा आक्षेप घेतलेला होता आणि आता ईडीची कारवाई कशासाठी आले, किती अधिकारी आले, कुठं कुठं हा छापा झालेला आहे, ते खरंच काही घेऊन गेलेले आहेत का,
सूडबुद्धीने ही कारवाई होत आहे का? सूडबुद्धी.
हे बघा, एक तुम्हाला सांगतो, माझा आक्षेप हा ईडीच्या अधिकाऱ्यांवर नाही.
म्हणजे आणि कशासाठी?
ईडीचे अधिकारी त्यांना जे दिलेलं काम असतं ते तिथं करत असतात आणि त्यांना जिथं कुठं सहकार्य लागतं ते सहकार्य आम्ही सर्वजण करत असतो. याच्या आधी सुद्धा केलेलं आहे, सगळे कागदपत्रे ईडीला दिलेले आहेत. त्याच्याच बरोबर जेव्हा भाजपचं सरकार आलं होतं तेव्हा CIDची कारवाई आमच्यावर झालेली आहे, त्यानंतर EOWची कारवाई झालेली आहे, एक्साईज डिपार्टमेंटची कारवाई झालेली आहे, इन्कम टॅक्स डिपार्टमेंटची कारवाई झालेली आहे. जे जे काय संस्था या भारतामध्ये आहेत त्या सगळ्यांच्या कारवाई झालेल्या आहेत. सगळे जे कुठले कागदपत्र लागतात ते सर्व कागदपत्र दिले गेले आहेत. माझा विषय हा कितीही मोठा दाखवण्याचा प्रयत्न भाजपकडनं केला जात असेल तरी भाजपला मला एवढंच विचारायचं आहे की तुमच्याकडे येण्यापूर्वी जे कुठल्या नेत्यांवर तुम्ही सर्वजण बोलत होता त्यांच्या कारवाईचं काय झालं, त्यांनी केलेल्या चुकांबद्दल काय झालं? मी बिझनेसमध्ये आधी होतो, नंतर राजकारणात आलो. जे लोक आधी राजकारणात आले आणि मोठे बिझनेसमन नंतर झाले, सहजपणे झाले, त्यांच्या कारवाईबद्दल तुम्ही काय करणार आहात? एक कुठला तरी व्यक्ती ट्विट करतो, मी ह्याला सांगितलं त्याला सांगतं, पूर्वीच्या ट्विटबद्दल काय झालं आणि जो हातोडा घेऊन जिथे जिथे गेले होते त्या हातोड्याचं काय झालं, ते कुठंतरी ह्याला आपल्याला अभ्यास करावा लागेल. आणि सामान्य लोक ह्या सगळ्या गोष्टी बघते, डोळे उघडे ठेवून बघत आहे आणि त्यांना माहिती आहे की विरोधात असणाऱ्या नेत्यांवर का कारवाई केली जाते.
दादा, ईडीची कारवाई का होती?
घरच्या निधीमुळे तुमच्यावर कारवाई झाली असं जितेंद्र आव्हाड म्हणाले.
मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी कारवाई आहे, महाराष्ट्र शिखर बँकच्या मनी लॉन्ड्रिंगच्या प्रकरणी कारवाई आहे का?
पवारसाहेब, भाजपच्या आमदारांनी काल मारहाण केली. राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या कार्यकर्त्याला मारहाण झाली आणि पोलिसांना सुद्धा काल मारहाण केलेली आहे.
एक तर गेल्या 2 वर्षामध्ये आपण जर बघितलं, ज्या दिवसापासून भाजप आणि शिंदे गटाचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे, 4 ते 5 ठिकाणी पोलीस कर्मचाऱ्यांना, पोलीस अधिकाऱ्यांना आमदारांनी तिथं मारलेलं आहे, धमकी दिलेली आहे. ह्या महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत कधीही झालं नव्हतं. ही नवीन प्रथा या महाराष्ट्रामध्ये या सरकारच्या काळामध्ये जी आलेली, त्याचा निषेध आम्ही करतो. प्रश्न दुसरा असा आहे करायचा आहे, ते आम्ही करत राहू. अधिकाऱ्यांच्या बद्दल माझं काही दुमत नाही.
दादा, तुम्ही तिथं अजितदादांसोबत यावं, हे सगळे प्रेशर टॅक्टिक्स आहे का तुमच्यासाठी का? म्हणजे
मी एवढंच म्हणेल की जे काही घोटाळा हे म्हणत आहेत, ज्याच्यामध्ये MSC बँकेचा घोटाळा बोलत आहे, तो कधी झाला, कसा झाला, तिथं प्रशासक कधी होतं, प्रशासक असताना कुठल्या कंपन्या विकल्या गेल्या, प्रशासक नसताना म्हणजे तिथं जे काही राजकीय नेते मंडळा बोर्डावर होते ते तिथं असताना कोणाच्या कोणाच्या कंपन्या तिथं कोणाकोणाला विकल्या गेल्या हे थोडं बघावं लागेल. आणि दुसरं, ती यादीमध्ये कुठल्या कुठल्या नेत्यांची नावं आहेत ही एक यादी तुम्ही प्रसिद्ध करा असं मी सत्तेत असणाऱ्या लोकांना म्हणतो. त्या यादीमध्ये कोणाकोणाची नावं होती, ज्याच्यावर एन्क्वायरी ही चालू होती, ती कोण कोण माणसं आहेत आणि ती माणसं आज त्याच पार्टीमध्ये आहेत का भाजपबरोबर गेलेत, याचा कुठेतरी अभ्यास करा. आणि हे सगळं असताना मग तुम्ही एकालाच का टार्गेट करताय हे कुठं कुठं ना कुठं ते तिथं सिद्ध होईल.
सर, रोहित दादा, जी कारवाई झाली यानंतर विरोध सत्ताधारी पक्षांनी तुमच्यावर निशाणा साधला. संजय शिरसाट आत्ता बोलताना म्हणाले की ज्या माणसाला मिशी फुटली नाही त्याच्याकडे 100 कोटीची प्रॉपर्टी कशी, कुठली सोन्याची अंडी देणारी कोंबडी तुमच्याकडे आहे, हजार हजार कोटी रुपयांच्या प्रॉपर्टी तुम्ही जमा कुठून केल्या?
असं कोण म्हणलं?
संजय शिरसाट म्हणतायत आपल्या सगळ्या कंपनीच्या एकूणच पहिल्यापासूनच्या कारभारावर त्यांनी प्रश्न उपस्थित केला की 100 कोटीची संपत्ती रोहित पवारांकडे आलीच कशी?
आलीच कशी?
हा, हे.
म्हणजे गेले 22 वर्ष मी व्यावसायिक क्षेत्रामध्ये जे काम केलंय, म्हणजे ते काय केलंय कसं केलंय शिरसाटांना वेगळं सांगतो. ते काय झालंय की दुर्दैवाने त्यांच्या डोक्यावर थोडासा परिणाम झालाय. त्यांना व्हायचंय मंत्री, 2 वर्ष त्यांना मंत्री होता येत नाही आणि ते इतके विचार करतात सकाळ संध्याकाळ. त्यांनी जे जे काय कपडे मंत्रिपदासाठी शिवले होते ते सुद्धा आता त्यांना बसत नाही आणि त्याच्यात जर त्यांनी टोपी शिवली असती तर ती टोपी सुद्धा छोटी पडली असती, कारण त्यांचे विचार इतके इतके छोटे झालेले आहेत कारण त्याच्याबरोबर मेंदू सुद्धा त्यांचा छोटा झाला असावा. त्यांना जे काय बोलायचं ते बोलतील, जर त्यांच्याकडे पुरावे असतील समोरासमोर आपण ह्याच्यावर बोलूया. कशाला उगाच तुम्ही काय करताय, सत्तेसाठी तुम्ही विचार सोडून गेलेला आहात, हे सगळं लोकांनी बघितलेलं आहे आणि तुम्हाला काय हक्क आहे आमच्यावर बोलायचं? जर तुमच्याकडे पुरावे नसतील तर गप्प बसावं, असतील तर समोरासमोर आपण बोलायला तयार आहोत. आम्ही थोडी पळून जातोय, आम्ही बाहेर असताना परत भारतात येतो आणि असे अनेक आहेत ते चुका करून भारताच्या बाहेर गेलेलं सुद्धा या सरकारला कळत नाही.
दादा, जितेंद्र.